एमएमआरडीएच्या अधिकाऱ्यांनी लाच मागितल्याचा आरोप केला जातोय. फ्रेंचमधल्या सिस्त्रा कंपनीनं एमएमआरडीएवर गंभीर आरोप केला. सिस्त्रा कंपनीला कंत्राट रद्द करण्याची नोटीस पाठवण्यात आली. सिस्त्रा कंपनीला बजावलेली नोटीस बेकायदा असल्याचं कोर्टानं म्हटलं. फ्रान्समधल्या सिस्त्रा कंपनीनं एमएमआरडीएच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांवर लाच मागितल्याचा आरोप केला. तसं पत्र या कंपनीनं त्यांच्या भारतातल्या दूतावासाकडे दिलं. सिस्त्रा ही कंपनी मेट्रोच्या कामासाठीची सल्लागार कंपनी आहे. काही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी लाच मागितली होती. लाच न दिल्यानं कंपनीचं दोन हजार तेवीस पासूनचं बिल थकवल्याचं कंपनीचं म्हणणं आहे. त्यानंतर सिस्त्रा MVA कन्सल्टिंग कंपनीचं कंत्राट रद्द करण्यात आले. कंपनीनं त्याविरोधात मुंबई हायकोर्टात धाव घेतली. त्यानंतर हायकोर्टानं एमएमआरडीएला दणका देत नोटीस बजावलेली नोटीस बेकायदा असल्याचं म्हटलंय. एमएमआरडीएनं कंपनीचं म्हणणं पुन्हा ऐकून घेत त्याबाबत योग्य तो निर्णय घ्यावा असे आदेश सुद्धा हायकोर्टानं दिले. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडून. कृष्णात, या फ्रेंच कंपनीचं नेमकं काय म्हणणं आहे?
सध्या फ्रान्स कंपनीची ही कन्सल्टंट कंपनी आहे जी एमएमआरडीए ला मेट्रोच्या कामासाठी कन्सल्ट करते आणि याच कंपनीच्या संदर्भात हा वाद जो आहे तो निर्माण झालेला पाहायला मिळतोय की या कंपनीनं थेट आपल्या भारतातील दूतावासाला पत्र लिहून कळवलं होतं की आमच्याकडे काही एमएमआरडीए चे वरिष्ठ अधिकारी हे लाच मागत आहेत आणि आमची बिलं ही तटवून ठेवलेली आहेत. आणि त्यानंतर हा वाद जो आहे तो थेट मंत्रालयाचे मुख्य सचिव सुजाता सौनिक यांच्यापर्यंत पोहोचला होता आणि त्यामुळं हा वाद सध्या वाढताना दिसून येतोय. त्याचबरोबर कोर्टात देखील हे प्रकरण गेलं होतं आणि कोर्टाने देखील एमएमआरडीए ला दणका दिलेला आहे आणि त्यांचं त्या कंपनीचं संबंधित कंपनीचं म्हणणं काय आहे ते ऐकून घेण्यास सांगितलेलं आहे. कुठल्याही प्रकारची तात्काळ जी कारवाई केली जाते संबंधित कंपनीवर ती न करता त्यांचं म्हणणं ऐकून घ्या अशा प्रकारचे एक
नक्कीच, त्यामुळे एमएमआरडीए आता कंपनीचं म्हणणं ऐकून घेते का हे पाहावं लागेल. धन्यवाद कृष्णात माहितीसाठी.